नमस्कार, मी रेखा, रेखाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. रोज रोज त्याच पद्धतीचं वरण खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचे तुम्ही पंढरपूर स्पेशल किंवा सोलापूर स्पेशल अशी ही बाजारी आमटी नक्की ट्राय करू शकता. बनवायला अगदी सोपी आहे, खायला खूप टेस्टी, मस्त झणझणीत अशी ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत ही खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीसोबत खूप भारी लागते. सो मस्त अशी बाजारी आमटी. यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धती, सो यासाठी आपल्याला लागणार आहेत 5 प्रकारच्या डाळी. तर इथे मी पाऊणवाटी तूर डाळ घेतलेली आहे, पाववाटी मूग डाळ, पाववाटी चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ, पाववाटी उडीद डाळ आणि पाववाटी मसूर डाळ. त्याचप्रमाणे एक मोठा कांदा, टोमॅटो, अगदी थोडंसं खोबऱ्याचं किस इथे आपल्याला लागणार आहे, लसूण, आलं, कोथिंबीर. त्याचप्रमाणे काही मसाले आहेत. यामध्ये हा काळा मसाला आहे.